गोकुळाष्टमी निमित्त भव्य कावड यात्रेचं आयोजन, नागरिकांचा मोठा सहभाग, भक्तिमय वातावरणात महादेवाला जलाभिषेक. सोमवारी बजरंग दल ढाणकी प्रखंड यांच्या वतीनं भव्य कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या यात्रेमध्ये अनेक नागरिकांनी सहभाग घेतला होता. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या यात्रेमध्ये महिला आणि मुलांनी देखील सहभाग नोंदवला. या यात्रेमध्ये अनेक राजकीय पक्षांनी, पुढाऱ्यांनी देखील हजेरी लावली. सकाळी 8 वाजता पैनगंगा नदी गांजेगाव इथं जलपूजन करून त्या ठिकाणापासून कावडमध्ये जल घेऊन अमृतेश्वर मंदिर हरदड इथे महादेवाला जलाभिषेक करण्यात आला. Bureau report, Marathi 9 news, Umarkhed.